जिममध्ये ओळख झाली, ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर लग्न करण्याच्या बहाण्याने 28 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. इतकंच तर जीवे मारण्याची धमकी देत 3 वेळेस या तरुणीचा गर्भपात करण्यात आलाय. जेव्हा या तरुणीने पोलिसात जाण्याचा इशारा दिला तेव्हा आळंदीत जाऊन या दोघांनी लग्नही केलं. मात्र त्यानंतर तो तिला नांदवण्यास घेऊन जाण्यास तयार नव्हता आणि त्यानंतर मात्र या तरुणीने पोलीस स्टेशन गाठत संबंधित तरुणाविरोधात तक्रार दिली. करण दिलीप नवले असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. आरोपी हा पुण्यातील भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका राजश्री नवले यांचा मुलगा आहे. 17 डिसेंबर 2022ला तरुणाने तरुणीशी मोबाईलवर संपर्क साधून मला शेवटचं भेटायचं आहे, न भेटल्यास कुटुंबियांना संपवून टाकण्याची धमकी त्याने दिली होती. नंतर तरुणीने थेट याबद्दल थेट माजी नगरसेविकेला सांगितलं, तेव्हा तिला पुन्हा धमकावलं. त्यानंतर आरोपीने पीडितेला भेटून लग्न करतो म्हणून सांगितलं आणि बलात्कार करत राहिला. या दरम्यान तरुणी गर्भवती राहिली आणि हे माहीत झाल्यावर तरुणाने तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्याचं तरुणीने तक्रारीत म्हटलंय.
यातील पीडित महिला ही 19 मार्चला आमच्या पोलीस स्टेशनला आलेली होती. त्यानंतर तिची लगेचच आम्ही FIR register केलेली. यातील महिलेने असं नमूद केलेलं की आरोपी जे करण दिलीप नवले जे आहेत त्यांच्याशी त्यांचे प्रेमसंबंध होते. त्या प्रेमसंबंधातून 2021 पासून त्यांनी त्यांच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याच्यातून तिला ते लग्न त्यामधून त्यांनी आळंदी येथे त्या पीडित महिलेशी लग्न केल्याचे देखील तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे आणि लग्न करून देखील तिला नांदवायस नेत नाही म्हणून यांनी ह्या सदर गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास हा आमच्या महिला पोलीस अधिकारी ह्या करत आहेत. यामध्ये 2021 पासून त्यांची ओळख आहे. ओळखीचे रूपांतर त्यांचा प्रेमसंबंधात झाले. त्यानंतर त्यांनी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याचे यातील पीडित महिलेने FIRमध्ये नमूद केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी त्याचे गर्भपात केल्याचे देखील फिर्यादी यांनी त्यामध्ये नमूद केलेले आहे. म्हणून ते भारतीय दंड BNS कलम 69, 68 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्यांनी त्यांना लग्न करताना न करता म्हणून धमकी देखील दिलेली आहे. म्हणून त्या विषयाने आम्ही तो एक सेक्शन देखील ॲड केलेला आहे.
दरम्यान 2024मध्येही तरुणी पुन्हा एकदा गर्भवती राहिली. त्यावेळीही गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. हा सगळा प्रकार तरुणीने घरी सांगितला आणि लग्नाबाबत तरुणाने विचारलं तेव्हा वाद झाले. त्यांच्यात पुन्हा वाद झाले. 16 फेब्रुवारी 2025ला पीडितेला घेऊन आरोपी आळंदीला जाऊन लग्न केलं. या सगळ्या दरम्यान तरुणीला अजून गर्भपाताच्या गोळ्या दिल्याचं तरुणीने तक्रारीत म्हटलंय. घाबरून आजीच्या गावी गेली आणि पुण्यात परतल्यावर पोलिसात तक्रार दिली. पोलीस अधिक तपास करतायत.